नमस्कार, मी राहुल पाटील, साहित्यगंध दीपोत्सव दोन हजार पंचवीस या दिवाळी अंकाचा मुख्य संपादक, तसेच मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्था नागपूर संस्थापक, अध्यक्ष व प्रकाशक. मी आपणा सर्व साहित्यप्रभूंचे दीपावलीनिमित्त अभिनंदन करतो आणि आपली यंदाची दिवाळी ही सुखसमृद्धीची आणि हर्षोल्लासात संपन्न व्हावी अशा शुभेच्छा देतो. मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्थेचे साप्ताहिक साहित्यगंध हे मागील दहा वर्षापासून आम्ही नियमित सोमवार ते मंगळवार या दरम्यान प्रकाशित करीत असतो. साहित्यगंध हे साप्ताहिक राज्यातील प्रसिद्ध साप्ताहिकापैकी एक असून आम्ही ते साहि मराठी साहित्य क्षेत्राला अर्पण केलेले आहे. या साहित्यगंधाचा यंदाचा हा दिवाळी अंकाचा सोहळा आम्ही दरवर्षी पुस्तक रूपात प्रकाशित करीत असतो, परंतु समाज माध्यमावरील अनेकांच्या प्रतिक्रिया, त्यासाठी लागणारा खर्च बघता यंदा आम्ही दीपोत्सव दोन हजार पंचवीस हा दिवाळी अंक डिजिटल स्वरूपात प्रकाशित आणि प्रसारित करण्याचा निर्णय घेतला. आपण दिलेल्या विश्वासाबद्दल आणि दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल मी सर्वप्रथम मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्थेतर्फे सर्वांचे अभिनंदन करतो, कारण यंदा आपण आमच्यावर अधिक विश्वास दाखवला म्हणून या दीपोत्सवात प्रसिद्ध, नामवंत आणि नवोदित अशा सर्वांच्या साहित्यांना आम्हाला मानाचं स्थान देता आलं आणि त्या त्यांच्या लेखणीची ऊर्जा आपणापर्यंत पोहोचवण्याचं भाग्य तुम्ही आम्हास उपलब्ध करून दिल्याबद्दल आम्ही आपले कायम ऋणी आहोत. असंच आमच्यावर प्रेम करत राहा, असेच आमच्या नियमित प्रकाशित होत असलेल्या साप्ताहिकात लेख, कविता, परीक्षण आदी आपलं काव्यलेखन प्रकाशित करण्याची आम्हास संधी द्या. धन्यवाद.
मी प्रशांत ठाकरे, सिल्वासा, दादरा नगर हवेली. दिवाळी म्हणजे आनंदाचा, उल्हासाचा, मांगल्याचा आणि पावित्र्याचा सण. आणि दिवाळीचा हा आनंद द्विगुणित करण्यासाठी मराठीचे शिलेदार समूह घेऊन येत आहे साहित्यगंध दीपोत्सव अंक. हा अंक म्हणजे खऱ्या अर्थाने साहित्यिकांसाठी दिवाळीच्या फराळाची जणू मेजवानीच होय. तेव्हा या अंकासाठी अव्याहतपणे प्रयत्न करणारे आदरणीय राहुल सर आणि संपूर्ण संपादकीय टीम यांस खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, मी सौ तारका रुखमोडे, जिल्हा गोंदिया, सहप्रशासक, मराठीचे शिलेदार समूह, नागपूर. लक्ष लक्ष दिव्यांनी उजळो निशा, घेऊन नवी उमेद नवी आशा. दीपोत्सव विशेषांकात झळाळो आपला शब्दप्रकाश. शिलेदार समूहाप्रती राहो ऋणानुबंध खास. दिवाळीच्या शुभ पर्वावर मराठीचे शिलेदार समूहातर्फे प्रकाशित होणाऱ्या दीपोत्सव विशेषांकाच्या निमित्ताने सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हा अंक सर्वांसाठी आनंददायी व प्रेरणादायी ठरो.
सर्व सुजनांना सस्नेह नमस्कार. मी सविता पाटील ठाकरे, दीपोत्सव साहित्यगंधची कार्यकारी संपादक. सर्व सारस्वत दादाताई, या दीपोत्सवाच्या पावन दिवशी तुमच्या प्रतिभेचा सन्मान करताना आम्ही शब्दांच्या वंदनगाथा अर्पण करतो. दीपांच्या तेजात शब्दांची सरिता न्हालेली, म्हणूनच तुमचे साहित्य केवळ साहित्य नाही, ती अनुभूती आहे. मनाच्या गाभाऱ्यातून उमटलेले हे शब्दज्योतीचे दीप आमच्या साहित्य विश्वाला उजळून टाकतात. सृजनाचा हा दिवाळी अंक तुमच्या लेखणीच्या प्रकाशाने अधिकच तेजाळतोय. हाच तो क्षण जिथे सर्जनशीलतेला नतमस्तक होतोय. आपण सर्व कवी, कवयित्री, बंधू भगिनींना दीपावलीच्या साहित्य दीपांनी उजळलेल्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
शर्मिला देशमुख घुमरे, जिल्हा बीड, सहप्रशासक, मुख्य परीक्षक, मराठीचे शिलेदार समूह, नागपूर. मराठीचे शिलेदार समूहाचे उपक्रम भारी, झाली उत्साहाने दीपोत्सवाची तयारी. आनंदाची ज्योत पेटावी हृदयामध्ये सर्वांच्या. या शुभ दीपावलीनिमित्त मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
रांगोळी.
फुलवाती अंगणात सोन सकाळी, आली दिवाळी.
हर्षित राहुल पाटील. मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्थेतर्फे प्रकाशित होत असलेल्या साहित्यगंध दीपोत्सव दोन हजार पंचवीस त्यामध्ये सहभागी झालेल्या सर्व साहित्यिकांचे हार्दिक अभिनंदन व मनपूर्वक आभार व सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी राहुल पाटील. मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्थेतर्फे प्रकाशित होत असलेल्या साहित्यगंध दीपोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये सहभागी झालेल्या सर्व साहित्यिकांचे हार्दिक अभिनंदन आणि मनपूर्वक आभार. दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आम्ही दिवाळी अंक लवकरच प्रकाशित करणार आहोत. धन्यवाद.
सण साधासुधा असावा, नको पैशाची उधळण. क्षणभंगुर प्रतिष्ठेसाठी नको आयुष्यभराची चणचण. आपणास व आपल्या परिवारास साहित्यगंध मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्था नागपूर बिंदास न्यूजच्या वतीने मी रजत डेकाटे एक्सपोजर आपणास व आपल्या परिवारास दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.